नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कपड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून, जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. आजचा हा व्हिडिओ बनवायचा माझा एकच उद्देश आहे की गेल्या 6 महिन्यापासून मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत होतो, तर त्याचं मला आज यश मिळालं आहे. म्हणजे माझा पहिला पेमेंट आज आलेला आहे. त्यासाठी मी आज आपल्या सर्वांना धन्यवाद देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. गेल्या 6 महिन्यापासून हा मी जे काही व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, जो की मी गोधडी कशी भरतात हे मी आपल्याला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये माझे यूट्यूबसाठी जे काही क्रायटेरिया आहे तो माझा एका व्हिडिओमध्येच पूर्ण झाला होता. माझं हाफ मॉनिटायझेशन आणि फुल मॉनिटायझेशन हे दोन्ही पण माझं एका व्हिडिओमध्ये क्लिअर झालं होतं. त्याच्यानंतर मला गुगल ॲडसेन्सचा पिन आला. 10 दिवसांनी मला गुगल ॲडसेन्सचा पिन आला व माझं ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालं. ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग आज माझा पहिला पेमेंट माझ्या बँक अकाउंटमध्ये आलेला आहे. त्यासाठी मी आपल्याला धन्यवाद देतो आणि असंच तुमचं प्रेम माझ्या चॅनलवरती राहू द्यात. असे जसे मी आता व्हिडिओ बनवत आहे त्यासारखे चांगले चांगले व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत जाईल. यूट्यूबचा पेमेंट हा उघड सांगता येत नाही, ते यूट्यूबच्या गाईडलाईन्सच्या अगेन्स्ट होतं. त्यामुळे मी माझा पेमेंट हा तुम्हाला एक कोड्यामध्ये सांगतो की जो 64 GBवाला मेमरीवाला फोन आहे, 4 GB रॅमवाला स्मार्टफोन, तो मी सहजपणे विकत घेऊ शकतो. एवढा हा माझा पेमेंट आलेला आहे. 5-6 महिने मेहनत केल्यानंतर हा माझा पहिला पेमेंट आला, त्यामुळे खरंच खूप आनंद वाटला. जसे तुम्ही मला आत्तापर्यंत सपोर्ट केले आहे तसेच यापुढे पण मला सपोर्ट करत राहा. मी पण प्रयत्न करेन की यापुढे आपणाला खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवू शकेल असा. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.